2019 ते 2024 महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ही 5 वर्ष खूप ऐतिहासिक आणि निर्णायक ठरतील. ज्या गोष्टीची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून होती ती आज घडलेली आहे. ashok chavan यांनी congress सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे आणि ते भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये गेल्या 2 वर्षामध्ये तिसऱ्या पक्षामध्ये एक मोठी फूट पडताना आपल्याला दिसते आहे. 20 जून 2022ला एकनाथ शिंदे यांचं बंड झालं. त्याच्यानंतर 2 जुलै 2023ला अजित पवार भाजपसोबत आले, राष्ट्रवादी पक्षातून एक वेगळी भूमिका घेत, आणि त्याच्यानंतर आता ashok chavan. पहिलं बंड जे आहे ते सुरू झालेलं होतं राज्यसभा निवडणुकीच्या वेळी आणि आत्ता सुद्धा जी घडामोड घडती आहे ती देखील राज्यसभेच्याच निवडणुकीच्या वेळी, आणि त्यामुळं एक इंटरेस्टिंग निवडणूक पुन्हा एकदा राज्यसभेची आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळू शकते. कदाचित महाविकास आघाडीचा एकही उमेदवार निवडून येऊ नये आणि आपले 6 उमेदवार निवडून यावेत यासाठी भाजपनं ashok chavan यांच्या भाजप प्रवेशाची ही वेळ साधल्याचं दिसतं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गोष्टीचं टायमिंग खूप महत्त्वाचं आहे. चर्चा तर खूप दिवसांपासून होती, म्हणजे ज्यावेळी एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि विधानसभेमध्ये त्यांचा विश्वासदर्शक ठराव होता, त्यावेळी काँग्रेसचे काही आमदार गैरहजर होते. विधानभवन परिसरामध्ये ते होते पण मतदानाला येऊ शकलेले नव्हते आणि त्या आमदारांच्या मध्ये आघाडीवरती होते ashok chavan. तेव्हापासूनच संशयाची सुई जी आहे ती ashok chavan यांच्या नावाभोवती फिरत होती. मध्ये मध्ये वारंवार या गोष्टीची चर्चा व्हायची की अजून काँग्रेसचा एक गट जो आहे तो फुटणं बाकी आहे आणि अखेर तो फोडण्यासाठीचा मुहूर्त जो आहे तो भाजपनं निवडलेला आहे. खरं तर 2च दिवसांपूर्वी संसदेमध्ये भाजपनं UPA सरकारच्या कार्यकाळावरती एक श्वेतपत्रिका आणलेली होती. त्यांच्या काळातले गैरकारभार किंवा भ्रष्टाचार सांगणारे आणि त्या कारभाराचे वाभाडे काढणारे. त्या श्वेतपत्रिकेमध्ये आदर्श घोटाळ्याचं नाव होतं आणि संसदेमध्ये देशाच्या सभागृहामध्ये अधिकृतपणे त्या घोटाळ्याबद्दल चिंता व्यक्त करणारा एक पेपर आणला जातो आणि त्याच्यानंतर पुढच्या काही तासामध्ये त्याच घोटाळ्यासाठी ज्यांना जबाबदार धरलेलं होतं त्यांना अधिकृतपणे प्रवेश दिला जातोय का हे आता आपल्याला बघावं लागेल. आणि हे नवीन नाहीये. तुम्ही बघितलं असेल की अजित पवारांच्या वेळी पण जाहीरपणे पंतप्रधान मोदींनी सिंचन घोटाळ्याबद्दल आरोप केलेले होते आणि ज्या क्षणी त्यांनी हे आरोप केले त्याच्यानंतर पुढच्या 2 दिवसामध्ये अजित पवार हे भाजपसोबत आलेले होते. त्यामुळे आता पुन्हा जर कुणी एखाद्या नेत्याचा भ्रष्टाचाराबद्दल असा ठळकपणे उल्लेख केला तर कदाचित आपल्याला त्या नेत्यावरती नजर ठेवावी लागेल की आता याही नेत्याला स्वच्छ करून घेण्यासाठी भाजपमध्ये प्रवेश दिला जातोय का काय.
खरं तर आत्ता या क्षणाला ashok chavan यांच्यासोबत किती आमदार आहेत याची पुरेशी कल्पना नाहीये, पण ज्या बातम्या आहेत त्याच्यानुसार काही लोक असं म्हणतायत की 12 ते 13 आमदार जे आहेत ते ashok chavanंच्या सोबत आहेत. आत्ता काँग्रेसचे जवळपास 44 आमदार आहेत. यातले सगळेच आत्ता राज्यसभेच्याच वेळी पक्षप्रवेश करतील की केवळ राज्यसभेमध्ये विरोधी बाजूनं मतदान करतील, म्हणजे भाजपच्या उमेदवाराला मतदान करतील आणि नंतर त्यांचे राजीनामे होतील, हे आपल्याला बघावं लागेल. पण विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती जो खेळ होणार अशी चर्चा होती तो अखेर घडवून आणण्यात आलेला आहे. खरं तर अजून एक गोष्ट इंटरेस्टिंग लक्षात घ्या की जेव्हा एका बाजूला भाजपमध्ये एवढ्या नेत्यांची भरती होतीये, 2014ला काही नेते आले, 2019ला काही नेते आले, त्याच्यानंतर 2 पक्ष फुटले, आता परत काँग्रेसच्या काही लोकांच्यावरती पुन्हा नजर आहे, ashok chavan आणि इतर सगळे आमदार. तर एवढे सगळे लोक एका बाजूला आल्यानंतर विरोधाची जी स्पेस आहे तिथं नेमकं कोण उरणार आहे? Mood of the nation India Today सारख्या एका आघाडीच्या माध्यमानं जो सर्वे काही दिवसांपूर्वी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केलेला होता त्याच्यामध्ये दिसत होतं की महाराष्ट्रामध्ये भाजपसाठी स्थिती अवघड आहे. आणि किती अवघड आहे तर 48 पैकी केवळ 22 जागा भाजप आघाडीला मिळतील असा हा सर्वे होता. म्हणजे एकत्रितपणे भाजप, शिंदे गट आणि अजित पवार या तिघांना मिळून 22 जागा मिळतील असं हा सर्वे सांगत होता. आणि महाविकास आघाडीच्या जागा 26 असतील आणि त्यातही बायफर्केशन जे आहे ते इंटरेस्टिंग आहे. काँग्रेसला 12 जागा मिळतील लोकसभेच्या असं या सर्वेमध्ये दाखवण्यात आलेलं होतं. साहजिक आहे की त्याच्यानंतर भाजप काही स्वस्थ बसणार नाही अशी एक चर्चा होतीच आणि त्यानुसार आता हे काँग्रेसच्या बाजूने खिंडार लावायला भाजपनं सुरुवात केलेली आहे. अर्थात याचा लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष किती परिणाम होईल आणि नेते गेले याचा अर्थ जनताही जाणार का, हा देखील त्याच्यामध्ये पुढचा प्रश्न आहे. पण या सगळ्यामधून एक दिसतं आहे की भाजपची इतर लोकांना आपल्या पक्षामध्ये घेण्याची जी भूक आहे ती अजूनही मिटलेली नाहीये. ashok chavan हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत. काँग्रेसमध्ये जी काही उदाहरणं असतील की ज्याच्यामध्ये वडिलांना पण मुख्यमंत्रीपद आहे आणि मुलाला पण मुख्यमंत्रीपद, अशा उदाहरणांमध्ये ashok chavan आहेत. त्यांचे वडील शंकरराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर होतेच, पण केंद्रामध्ये गृहमंत्री पण होते. आणि ashok chavan जेव्हा तिशीचे पण नसतील तेव्हा ते पहिल्यांदा खासदार झालेले होते. त्यांना खासदारकीची संधी पक्षानं तर दिलीच, पण नंतर मुख्यमंत्रीपद आणि इतर अनेक महत्त्वाची नेतेपदं जी आहेत ती सुद्धा दिलेली होती.
आदर्श घोटाळ्यामध्ये जेव्हा नाव आलं 2014च्या आधी, ज्या म्हणजे 2G scam असेल, आदर्श असेल आणि इतर अनेक घोटाळ्यांच्याबद्दल, कोल स्कॅम याच्याबद्दल सातत्यानं आवाज उठवला जायचा, ज्याच्या जोरावरती भाजपची सत्ता आलेली होती, त्यापैकी एक आदर्श स्कॅम होता. आणि या आदर्श स्कॅममध्ये हा आरोप केला जात होता की जी जमीन देशाच्या जवानांसाठी, लष्करी अधिकाऱ्यांसाठी जो भूखंड होता तो अशा पद्धतीनं हडप करण्यात आला. म्हणजे एक प्रकारे देशद्रोह केला तुम्ही, देशाच्या जवानांच्या हक्कावरती गदा आणलीत असं म्हणून या घोटाळ्याच्या भोवती खूप आरोप प्रत्यारोप झालेले होते. आज एक वर्तुळ पूर्ण झालेलं आहे आणि ते अशोक चव्हाण आता भाजपच्या वाटेवरती असल्याची चर्चा आहे. आता या क्षणापर्यंत जी माहिती आहे त्याच्यानुसार त्यांचं एक पत्र आहे ज्याच्यामध्ये त्यांनी काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याचं कळवलेलं आहे आणि आमदार या नावापुढे त्यांनी माजी असं लिहिलेलं आहे आणि त्याच्यातून असं म्हटलं जातंय की त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे. अर्थात नंतर त्यांनी ट्विटरवरती पण हे जाहीर केलं की मी भोकर विधानसभेचा आमदारकीचा राजीनामा जो आहे तो देखील देतोय. आणि त्यामुळं राज्यसभेची जी निवडणूक आहे ती पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये इंटरेस्टिंग होणार आहे. मागच्या वेळी आपण बघितलेलं होतं की त्या राज्यसभेच्या निवडणुकीपासूनच सगळ्या नाट्याला सुरुवात झालेली होती आणि आता पुन्हा राज्यसभेची निवडणूक आल्यानंतरच काँग्रेसमधल्या फुटीचा मुहूर्त जो आहे तो भाजपनं साधलेला आहे. आता खरं तर ठाकरे, त्याच्यानंतर शरद पवारांचे काही उरलेले आमदार आणि काँग्रेसमध्ये उरलेले आमदार असे मिळून एकत्रितपणे आपला एक उमेदवार तरी निवडून आणतात का? कारण आवश्यक मतांचा कोटा जो आहे तो साधारणपणे राज्यसभेला 41 मतांचा होतो. पण एवढी तरी ताकद ते एकजुटीनं दाखवू शकतील का? कारण राष्ट्रवादीच्या बाबतीत अजूनही अध्यक्षांचा निकाल यायचा आहे, त्याच्यामध्ये कुठल्या व्हीपचं पालन करावं लागेल हे आपल्याला बघायचं आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या बाबतीत एक व्हीप जो आहे तो अधिकृत ठरवला गेलेला आहे, तो गोगावलेंचा आहे, त्यामुळं त्यांनाही त्यांच्याच व्हीपचं पालन करावं लागेल असं कायदा तरी आत्ता सांगतो आहे. त्याच्याबद्दल सुप्रीम कोर्टात पुढे काय होते अपील केल्यानंतर हे आपल्याला बघावं लागेल. पण व्हीपबद्दलची ही स्थिती दोन पक्षांमध्ये अशी संभ्रमाची असताना महाविकास आघाडी आपला एक तरी उमेदवार निवडून आणेल का याच्याबद्दल साशंकता आहे. अशोक चव्हाणांना राज्यामध्ये मंत्री न करता त्यांना केंद्रात पाठवलं जावं असं सुद्धा भाजपच्या काही नेत्यांचं म्हणणं होतं. त्या दृष्टीनं सुद्धा आता तिसऱ्या उपमुख्यमंत्र्यासाठी जागा करून दिली जातीये की अजून त्यांना अशोक चव्हाणांना थेट राज्यसभा म्हणजे केंद्रात पाठवून त्यांना शांत केलं जातंय हे देखील आपल्याला बघावं लागेल. काँग्रेसच्या काळामधले मुख्यमंत्री राहिलेले एक व्यक्तिमत्व आता congress सोडून गेलेला आहे. अशी पण चर्चा आहे की काँग्रेसचे काही आमदार अजित पवारांच्या सोबत सुद्धा जातील, कारण ज्यांची जशी सोय असेल त्यानुसार ती राजकीय गणितं जी आहेत ती केली जातील. पण इतक्या दिवसांपासून ज्या गोष्टीची चर्चा होती ती अखेर घडलेली आहे. तुम्हाला नेमकं या घटनेबद्दल काय वाटतं आणि इतक्या सगळ्या लोकांना घेऊन आता पुढच्या निवडणुकीमध्ये भाजप आपलं स्वबळावरती सत्तेचं चित्र पूर्ण करू शकेल की जनता त्यांना या सगळ्या कृत्यांचा धडा शिकवेल? तुम्हाला नेमकं काय वाटतंय? प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. अशोक चव्हाणांच्या बद्दल आज जे काही घडलं त्याच्याबद्दल आपण तातडीनं हा व्हिडिओ केलेला आहे. अजून काही अपडेट्स असतील तर आपण नव्या विश्लेषणासह भेटत राहूच. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.